Tuberculosis क्षयरोग. आजच्या व्हिडिओमध्ये आपण tuberculosis क्षयरोग विषयी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. भारत सरकारने नुकताच नॅशनल tuberculosis एलिमिनेशन प्रोग्राम जारी केला आहे. याच्या अंतर्गत आपलं सरकार प्रायव्हेट डॉक्टर आहे त्यांना सुद्धा सोबत घेऊन त्यांच्याकडे जर ट्युबरक्युलोसिसच्या केसेस सापडल्या तर त्या केसेस त्यांना सॉल्व्ह करायला लावतायत, म्हणजे त्यांना मेडिसिन प्रोव्हाइड करतायत, ते त्या पेशंटला घेण्यासाठी व्यवस्थित त्यांनी फॉलोअप त्यांचा घ्यायला लावतायत. म्हणजेच प्रायव्हेट डॉक्टर सुद्धा ह्या tuberculosis एलिमिनेशन प्रोग्राम मध्ये सहभागी करून घेतलं आहे. तर ह्याच tuberculosis विषयी सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर अभिजित किशोर पवार, साई श्रद्धा हॉस्पिटल, लासूर स्टेशन. तर tuberculosis हा संसर्गजन्य बॅक्टेरियल म्हणजेच बॅक्टेरियापासून होणारं इन्फेक्शन आहे. हे मायकोबॅक्टेरियम ट्युबरक्युली ह्या बॅक्टेरियामुळे होत असतं. हे आपल्या खोकल्याच्या ड्रॉपलेटमधनं म्हणजे श्वसन मार्गाने पसरत असतो. आपल्या बोलण्यातून, खोकल्यातून जर पेशंट इन्फेक्टेड असेल तर त्याच्या बोलण्यामधनं, त्याच्या शिंकेमधनं, त्याच्या खोकल्यामधनं जे ड्रॉपलेट्स निघतात त्या ड्रॉपलेट्सच्या मार्फत हा दुसऱ्या व्यक्तीपर्यंत पोहोचू शकतो. तर हा संसर्गजन्य आजार आहे. सगळ्यात प्रथम आपण बघणार आहोत याचे प्रकार. याचे दोन प्रकार आहेत, पल्मनरी tuberculosis आणि extra pulmonary tuberculosis. Pulmonary tuberculosis हा आपल्या फुफ्फुसांशी रिलेटेड आहे, म्हणजेच लंगमध्ये पोहोचणारा tuberculosis याला पल्मनरी tuberculosis म्हटलं जातं. ऐंशी टक्के केसेस ह्या पल्मनरी ट्युबरक्युलोसिसच्या सापडत असतात. त्याच्यानंतरचा दुसरा जो आहे प्रकार तर तो आहे एक्स्ट्रा पल्मनरी tuberculosis. हे आपल्या लंगच्या व्यतिरिक्त आपलं ब्रेन असेल, आपलं स्पाइन असेल, लॅरेंक्स असेल, आपल्या शरीरातील इतर पार्टमध्ये हा टीबी पसरत असतो. त्यामुळे याला एक्स्ट्रा पल्मनरी tuberculosis असं म्हटलं जातं. आता आपण येऊयात याच्या लक्षणांकडे. पहिलं लक्षण आहे ब्रीदिंग डिफिकल्टी, म्हणजेच श्वासोश्वास घेण्यास त्रास होणे. दुसरं कफ विथ म्युकस, म्हणजेच खोकल्यासोबत कफ पडणं. तिसरं खोकल्यासोबतच रक्त येणं. चौथं चेस्ट पेन, म्हणजेच आपली छाती दुखणं. त्यानंतर फीवर विथ इव्हिनिंग राईज, म्हणजेच ताप येत असतो आणि संध्याकाळी जसजशी संध्याकाळ होईल, रात्र होईल तसं तो ताप वाढत असतो आणि त्यासोबतच खोकला सुद्धा असतो. त्यानंतर खूप अशक्तपणा असतो, एक्स्ट्रीम वीकनेस असते. त्यानंतर वेट लॉस होतो, सडन अचानक आठ ते दहा किलोचा वेट लॉस देखील याच्यामध्ये होऊ शकतो. त्यानंतर एक्सेसिव्ह स्वेटिंग असते, ताप उतरल्यानंतर खूप जास्त स्वेटिंग येते किंवा दिवसभरामध्ये सुद्धा खूप जास्त प्रमाणात स्वेटिंग असू शकते. त्यानंतर भूक न लागणे, तर हे मेन लक्षण आहे की यावरनं आपण tuberculosis आहे असं ठरवू शकतो. तर सगळ्यात महत्त्वाचा जो सिम्पटम आहे तो दोन ते तीन आठवड्यापासून कफ असणे, कफ मध्ये रक्त पडणं किंवा मग इव्हिनिंग राईज टेम्परेचर म्हणजे संध्याकाळ नंतर टेम्परेचर वाढणं. तर हे मेन फीचर्स आहेत की याद्वारे आपण आपल्याला किंवा त्या रुग्णाला tuberculosis झालाय आपण असं म्हणू शकतो. तर आता याचे जे काही रिस्क फॅक्टर काय आहे, जर समजा एखादा व्यक्ती tuberculosis sputum positive ठरला आहे, त्याच्या थुंकीमध्ये तो ट्युबरक्युलोसिसचा पॉझिटिव्ह आला आहे आणि त्याच्या संपर्कात क्लोज कॉन्टॅक्टमध्ये जर ज्या व्यक्ती आल्या आहेत त्या ॲट रिस्क मानल्या जातात. त्यानंतर ज्यांना हार्ट रिलेटेड काही प्रॉब्लेम झालेले असतील, बायपास झालेले असेल, अँजिओग्राफी अँजिओप्लास्टी झालेले असेल तर त्या व्यक्ती सुद्धा हाय रिस्क मानल्या जातात. डायबिटीज मलायटस म्हणजेच मधुमेह असलेले व्यक्ती आहेत ते सुद्धा हाय रिस्क मानले जातात. त्यानंतर एच आय व्ही एड्सचं इन्फेक्शन झालेलं असेल तर ते व्यक्ती सुद्धा हाय रिस्क मानले जातात. माल न्यूट्रिशन म्हणजेच कुपोषित व्यक्ती असतील ते सुद्धा ॲट रिस्क मानले जातात. लहान मुले ॲट रिस्क मानले जातात. वयोवृद्ध लोक असतील ते सुद्धा ह्या आजारासाठी ॲट रिस्क मानल्या जातात. सिरोसिस ऑफ लिव्हर आहे म्हणजेच यकृताचा कॅन्सर झाला आहे तर त्या ते व्यक्ती सुद्धा याच्यासाठी सेन्सिटिव्ह मानले जातात. आता येऊया त्याच्या तपासण्यांकडे. सगळ्यात पहिलं आणि महत्वाची जी तपासणी असते ती चेस्ट एक्सरे. आपल्या छातीचा चेस्ट एक्सरे केला जातो. त्या चेस्ट एक्सरे मध्ये आपल्याला कळतं की याला tuberculosis आहे की नाही. त्यानंतर मग आपण C T scan, H R C T म्हणून असतं सिटी स्कॅन छातीचा, तो करू शकतो. त्यानंतर अनेक बायोप्सीज आहेत, त्या बायोप्सीच्या मार्फत आपण इन्व्हेस्टिगेट करू शकतो. आपल्या थुंकीची तपासणी सुद्धा आप-, आपली सरकारी दवाखान्यामध्ये आपल्या थुंकीची तपासणी केली जाते आणि त्या तपासणीमध्ये सुद्धा कळतं की आपल्याला tuberculosis आहे की नाही. विविध कल्चर्स आपण करू शकतो, त्या कल्चरच्या मार्फत सुद्धा आपण tuberculosis पॉझिटिव्ह आहेत का नाही ते कळतं. पीसीआर टेस्ट आहे, R T P C R test आहे, E S R, E S R याच्यामध्ये वाढलेला असतो tuberculosis पॉझिटिव्ह पेशंटमध्ये. ट्युबरक्युलिन मॉन्टिक्स टेस्ट देखील केली जाते. या ट्रीटमेंट विषयी माहिती आपण याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये सविस्तर ट्युबरक्युलोसिसची ट्रीटमेंट कशी आहे नवीन प्रोटोकॉलनुसार ती माहिती आपण बघणार आहोत. ट्रीटमेंटमध्ये जर आपण बघायला गेलो तो आयसोनाझाइड, रिफॅम्पिसिन, पॅराझिनामाइड आणि इथेमब्युटॉल हे औषध याचा कोर्स दिला जातो.
आणि याला जर सेन्सिटिव्ह असेल तर मग काय केलं जातं याविषयी सविस्तर माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ माहिती पूर्ण असल्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण आणखी माझं YouTube channel doctor Abhi's क्लिनिकला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.